नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय. आजच्या भागात आपण एल आय सी पॉलिसी म्हणजे काय असते, ती का खरेदी करावी आणि त्याचे फायदे काय होतात, समाजात एल आय सीबद्दल काय गैरसमजूत आहेत, हे आजच्या या भागात आपण समजून घेऊया. एल आय सी पॉलिसी म्हणजे काय, ती कुणी खरेदी करावी? तर एल आय सी पॉलिसी म्हणजे एल आय सी अर्थात भारतीय आयुर्विमा महामंडळ आणि पॉलिसीधारक यांच्यामधील एक करार असतो की पॉलिसीनुसार जर पॉलिसी कालावधीत पॉलिसीधारकाचा अवकाळी मृत्यू झाला तर विमा रक्कम म्हणून एक मोठी रक्कम एल आय सी पॉलिसी करार रकमेनुसार पॉलिसीधारकाच्या कुटुंबियांना देण्यात येते. आता एल आय सी पॉलिसी कुणी खरेदी करावी? तर तुमच्यावर तुमचं कुटुंब उदरनिर्वाहासाठी निर्भर असेल, जर तुमच्या घरी चूल हे तुमच्यामुळे चालत असेल, दररोज सकाळी कामावर निघताना मुलांना आनंदित तुम्ही टाटा करत असाल, आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन निघत असाल आणि दुपारच्या डब्बा खाताना तुम्ही पत्नी किंवा पती जेवले असतील का हा विचार करत असाल, त्यासोबतच सायंकाळी घरी आल्यावर तुमचे मुलं आई-बाबा म्हणून तुम्हाला बिलगत असतील तर जीवन विमा हे तुमची मूळ गरज आहे हे लक्षात घ्या. कारण जर उद्या तुम्ही दगावले आणि तुम्ही विमा काढला नसेल तर तुमचं कुटुंब हे उद्ध्वस्त होणार. आणि जीवन विमा हे एकमेव अशी वस्तू आहे जे तुमच्यानंतर तुमच्या कुटुंबावर येणारं आर्थिक संकट हे टाळते. आज तुमच्या प्रगतीला जडणारे तुमचे सगळे सोयरे उद्या तुमच्या कुटुंबाची मदत करतील अशी जर गोड गैरसमजूत तुमच्यात असेल तर त्यातून बाहेर पडा. फक्त आणि फक्त एल आय सी पॉलिसीच आपल्या कुटुंबावर येणारं आर्थिक संकट टाळू शकते. तुमच्यानंतर तुमच्या कुटुंबाला एक मोठी रक्कम एल आय सी देऊन त्यांना आर्थिक पाठबळ देत असते. एल आय सी पॉलिसी हे तुम्ही नक्की पर्याप्त रकमेची खरेदी केलीच पाहिजे. दुसरं म्हणजे एल आय सी पॉलिसीचे पैसे हे मेल्यानंतरच मिळतात का? एल आय सी पॉलिसीबद्दल सर्वात मोठा गैरसमज म्हणजे एल आय सी पॉलिसीचे पैसे फक्त मेल्यानंतरच मिळतात किंवा एल आय सी पॉलिसीचा फायदा हा मेल्यानंतरच होतो. तर मित्रांनो, तसं नाही आहे. एल आय सी पॉलिसीमध्ये तुम्हाला अनेक प्रकारच्या योजना आहेत ज्यात तुम्ही गुंतवणूक केलेला पैसा हा काही कालावधीनंतर दुप्पट, तिप्पट, चौपट होऊन तुम्हाला जिवंतपणीच मिळतो. तेही अगदी सुरक्षित पद्धतीने तुमच्या आयुष्याच्या महत्त्वाच्या गरजेच्या वळणावर, टप्प्यांवर. गरज आहे ते पॉलिसी व्यवस्थित समजून घेण्याची आणि शिस्तबद्ध नियमित पद्धतीने त्यात गुंतवणूक करण्याची.
एल आय सी पॉलिसीची गुंतवणूक कितपत सुरक्षित आहे? एल आय सी कायदा एकोणीसशे छप्पनमधील कलम सदतीस अनुसार एल आय सी पॉलिसीमधील गुंतवणुकीला केंद्र सरकारची सार्वभौम हमी दिल्या गेली आहे, ज्यामुळे आपल्या गुंतवणुकीची शंभर टक्के हमी ही भारत सरकारची असते आणि म्हणून एल आय सीमध्ये गुंतवणूक केलेला प्रत्येक पैनपै पैसा हा शंभर टक्के सुरक्षित गुंतवणुकीत आहेत. एल आय सी पॉलिसीवर कर्ज मिळतो का व त्यावर व्याजदर किती असतो? हो, एल आय सी पॉलिसीवर दोन वर्षानंतर आपण कर्ज काढू शकता आणि तेही अत्यंत कमी व्याजदरात. एल आय सी पॉलिसीवर फक्त नऊ टक्के वार्षिक व्याजदरात आपण कर्ज काढू शकता. एल आय सी पॉलिसीमध्ये कितपत आपण कर बचत करू शकतो? तर एल आय सी पॉलिसीमध्ये आयकर कायदा एट्टी सी अंतर्गत आपण दीड लाख रुपयापर्यंतच्या गुंतवणुकीवर कर बचत करू शकता. इतके फायदे एल आय सी पॉलिसीमध्ये असताना देखील आपण अजूनही जर एल आय सी पॉलिसी खरेदी केली नसेल तर असा मूर्खपणा करू नका, अशी चूक करू नका. आजच आम्हाला संपर्क करा पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणवीस एकोणीस चौदा या क्रमांकावर आणि आजच एल आय सी पॉलिसी खरेदी करा. आपल्या कुटुंबाला आर्थिक सुरक्षित करा, आनंदित जगा, निश्चिंत जगा. आशा करतो आजच्या भागात आपल्याला दिले गेलेली ही माहिती आवडली असेल. भेटूया पुढील भागात नवीन माहितीसहित. तोपर्यंत आपल्या सर्वांना माझ्याकडून नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.